सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते पालघरमध्ये उत्कृष्ट गणराया पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. पालघर जिल्हा पोलीस प्रशासनाकडून राबवण्यात आलेल्या जनसंवाद अभियानांतर्गत जिल्ह्यात साजरा झालेल्या गणेश उत्सव दरम्यान सामाजिक संदेश देणाऱ्या उत्कृष्ट मंडळाला हा पुरस्कार रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. पालघर जिल्ह्यातील धनंजय कला, क्रीडा आणि सांस्कृतिक मंडळ उर्से या मंडळाला प्रथम क्रमांकाचा मान मिळाला असून या गावात मागील 50 वर्षांपासून एक गाव, एक गणपती, एक मूर्ती अशी संकल्पना राबवली जात आहे. उर्से गावात मागील 50 वर्षांपासून लोकमान्य टिळकांनी दिलेला संदेश आजही जोपासला जात असून सर्व जातीतील लोक एकत्र येऊन एकतेचा संदेश देत असल्याने यावर्षीच्या गणराया पुरस्काराचा मान उर्से मंडळाला देण्यात आला आहे.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.